म्हणजे मंत्रानं बटन चालू होतं. कस काय बंद आहे अजून काय
चमत्कार.
मग मग आहे.
ओळखलं का मला? ओळखलं?
ओळखलं कुणी?
हा? <laughs> शिष्य बोलला आपला.
हा, शिष्य आहे का?
बरेच शिष्य करून ठेवलेले ह्या गावामध्ये.
हा का?
हम्म.
इकडं तर पहिल्यांदाच आले तुम्ही.
येत असतो अधून मधून सोंगण्याच्या टायमाला.
वारीला येतं का?
बाबा हो बाबा, माझा नमस्कार असो.
आशीर्वाद असो.
बम बम बोलला अन्न.
भम भम भोलेनाथ.
एक गोदाडे आपण आपण टांगणार.
उठू नका मला दिवस उगूस तर.
उठणारच नाही, मला कटाळा आला पराठा. सीता,
बोला बाबाजी.
अगं मी तुझ्या पंचवट तुझ्या पर्णकोटीवरती कशासाठी आलेलो आहे?
कशासाठी लय लांबून आले वाटतं?
काशीवरून आलेलो आहे आणि त्र्यंबकेश्वरला जात आहे.
हा. बर.
बाबाची काशीच झाली आता.
काशीवर आले त्र्यंबकेश्वरला चालले.
अधून मधून जर बोलले मुका करून टाकेल.
हा हा, मंत्र आहे बाबा करता.
हा बाबा मुका घ्यायच्या का?
हम्म. ए,
अरे मंत्र आहे मंत्र.
मंत्राच्या जोरावरती बोलत असतो मी.
असं असं
हा.
बाबाची टिंगल, बाबाची टिंगल करून बाबा संन्याशी जरा.
बाबा
संन्याशी आहे बाबा, संन्याशी असा तसा नाही.
बा बाबाची आई संन्याशी,
आई सुद्धा संन्याशी आहे, बाप सुद्धा संन्याशी आहे.
बाबाचा बाप संन्याशी. बाबा तो जन्म झाला कस काय?
बाबा काय आवडतो पडला काय पावसा धारा वाटे बेंडकेवाणी. म्हणजे बाबाला बाई चालत नाही बा.
बाबाला बाई चालत नाही,
बाबाला बाई चालत नाही.
बाबाला बाई घरी काय त्याच्याही का?
चालत नाही.
खर्च नका काढू,
त्याला लय त्रास होतो, घरचं काढू नका.
घरचं काढू नका.
खर्च नका काढू. घरचे झोपले असतील.
लय तकलीफ होती त्याला.
बाई घरचं जर काढलं साडेसहाची गाडी हुकून जाईन.
हा, लय त्रास होतो त्याला. बाबा नमस्कार म्हणलं.
हा, आशीर्वाद असो.
कसं करता आले म्हणे?
बाई, तुझ्या पर्णकुटीवरती येण्याचं कारण पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही.
हो, काय बरं? म्हणजे उपाशी आहे,
तीन दिवस झालाय नुसतं बाबा वार पितोय वार.
थोडा सुद्धा सुकलं नाही, तीन दिवस वारत होतो म्हणे.
पाणी टाकून पेतो का?
ए, वत्राटाने बोलायचं नाही, नाहीतर विद्याच्या जोरावरती याचा भस्म करून टाकीना.
जाळून
नका बाबा
बारा गाड्या विद्या माझ्याकडे, बारा गाड्या,
बारा गाड्या
ते तांब्या तांब्या
बारा गाड्या विद्या आणि तेरावं टांग शिवावरती ठेवून सोडलेला आहे.
ते कधी आणायचं?
गरज पडली तर आणतो, नाही तर तसंच राहून देतो या लोकांसाठी.
आणायचं ते इथे हे जत्राचे टांगे तवा.
आहे ना बाबा?
बरोबर बाबा, काय हरकत नाही.
हा
माझ्या पर्णकुटीवर आले, काय पाहिजे?
होय, भिक्षा पाहिजे, भिक्षा, भिक्षम.
भिक्षा?
होय.
बाबा हो बाबा, मी जर कधी माझ्या राजवाड्यामध्ये असते तर नक्की तुम्हाला मोती पोळीची भिक्षा दिली असती.
मग मग आता काय झालं?
आता झालं काहीच नाही, पण या जंगलामध्ये माझ्याकडे फळं सोडून दुसरं काहीच नाही बाबा.
बाबाला फळ सुद्धा चालती.
फळं सुद्धा खात्या
हो बाबा, फळं सुद्धा खातात.
बाबा फळ सुद्धा खाता.
असं ना, काही हरकत नाही बाबा, तुम्हाला भिक्षा देत आहे.
होय.
घ्या भिक्षा बाबाजी.
सीता,
हो
रेषेच्या बाहेर ये आणि भिक्षा वाहाड.
बाबा, रेषेच्या हातूनच भिक्षा घ्या, मी रेषे बाहेर येऊ शकत नाही.
तू रेषेच्या बाहेर येऊ शकत नाही.
नाही ना बाबाजी.
सीता, काही हरकत नाही, मी रेषेच्या आतमध्ये येत आहे.
आ हरकत नाही, या रेषेच्या आत या आणि भिक्षा घेऊन जा बाबा.
चालेल चालेल.
लक्ष ठेवा. या. काय झालं?
अगं बाबाचा पाय जळाला असता ना आता.
काय कवळा पाय तो मला. इकून या, इकून या.
केवढा मोठा जाळ निघाला ना तिथं.
इकडे जाळ निघाला, इकडनं या, इकडनं या बाबा.
हो ना,
कवळा आडतो काय आला बाबा?
मोठा जाळ निघाला ना.
तिकडून पण जाळ निघाला. एक काम करा तुम्ही आता, रेषेच्या हातूनच भिक्षा घ्या.
हा काय नाही नाही नाही, ते रेषेच्या बाहेर ये आणि भिक्षा वाहाड.
काय सांगू बाबाजी तुम्हाला, रेषा बाहेर ग आज्ञा नाही मला, रेषा बाहेर ग आज्ञा नाही मला,
हा आज्ञा नाही मला,
हो हो बाबा, रेषे बाहेर मी येऊ शकत नाही हो.
सीता,
रेषे बाहेर मला यायला आज्ञाच नाहीये.
जर कधी तू रेषे बाहेर आली नाही आणि जर मला कधी भिक्षा दिली नाही ना सीता, तुझं सत्व घेऊन जाई.
हा हा हो.
जाऊ का बाबा?
अय, अय. काय घोड्यावर उड्या मार चालला तिकडून कुतडे येते ना, धरते ना तुला.
बाबाला स्प्रिंग बसवली.
पाहिला पार लांब राहायचं तिकडं. काय म्हणले तुम्ही?
सीता, अगं जर तू कधी भिक्षा दिली नाही ना, तुझं सत्व घेऊन जाईल, कारण पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही.
हा हा कसं जाणार बाबो?
तीन दिवस झाले नुसतं वार पेतोय वार.
कसं जाणार तुम्ही?
हा, मी सत्व घेऊन जाई
कसं जाणार? कसं? कुत्र सुद्धा भुका लागले. बाबा सत्वाचं नाव घेऊ नका.
ना. का बरं
आम्ही आतापर्यंत कोणालाही सत्व दिलं नाही.
नाही ना
प्राण घेऊन जर पण सत्व देणार नाही.
असं?
रेषे बाहेर येऊन तुम्हाला भिक्षा देत आहे.
<laughs>
नको घोड्यावर पक पक करू. रेषा बाहेर ग सीतेना पाऊल दिला, रेषा बाहेर ग सीतेना पाऊल दिला,
सीतेना पाऊला दिला, सीतेना पाऊला दिला,
कपी रावण ग पापी रावण
अय रावण, अय रावणा, अय अय रावणा, तू नेमकं रावणाची काय? सीता अशी वडीत नेली होती का? सीता उचलून घे पोरावर, सीता उचलून घेते की नाही?
हाय.
आहे की नाही? हा चालला वडीत, हा नक्की रावणच घेऊ. घे उचलून आवर सीता.
ही शेतात उचलायची रे बाबा, ही रोज एखादी मकार जाड झाली.
काय उचल उचल आवर आवर भाऊ, सीता उचल आवर
हम्म आता किती जाड होऊन गेली तर का उचलायची?
आवर रे भाऊ, उचल बाबा.
बाबा उचला उचला बाबा.
<laughs> उचलू काय?
आवर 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 चल.
पाचशे देशील का?
हा हा काय करू राहिले तिला? कार्टून दाखवू राहिला काय? तुझ्या बुचुडा आलो राहिला आवर. अय काय धाराधारी खेळू राहिले काय रे? अय हाला नेमकं रावणाचं काय तू? काय
शिवलो शिवलो शिव शिवलो
लुंगी आवड रावणा, लुंगी सुटत उचल आवर. अरे उचले तो का दे बाबा, लयच कॉमात गेला काय नाही. काय झालं?
तिथं लागून
आवर उचल. अरे रावण आहे का पाय भाऊ, उठाय बाबा, धरू लाग. अरे तर रावणाला उचल, तिकून धरे.
काय करा
अरे ते खाली धर तिकून. अरे रावण आहे का?
अयो अयो
रावणा चहा पितो का? जिलेबी खातो का? लाडू नाईन्टी पितो का?
लवकर घेऊन या बाबा.
अरे अरे माणूस तरी तू लवकर घेऊन या.
झालं ती कधी मध्ये
नाही जमत का तुला उचलायला? एखाद्या शिष्याला बोलव.
येतं का दोन चार जण? मा बेसन पाताळ केलं बाबा, आता काय सांगायचं तुम्हाला.
ते तर तिकडे जा.
उचलायच लागल.
आवर आवर उचल आवर.
हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर, टाळ्या वाजवा. अरे उठले, टाळ्या वाजवा. अरे देव करा.
असं केलं कशी उचलायची?
अरे उचलतो का नाही?
उचलल्या भाऊ, त्याची लुंगी सुटली. उचलला आवर, उचल. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे उचले, त्याला रेटाना काय. टाळ्या वाजवा. इको जा इको.
सीते, तू मला ओळखलं नाही. <laughs> मी कोण आहेस? लंकेचा रावण आहे, रावण. <laughs>
म्हणून बघा, तो लंकेचा रावण सीताबाईला घेऊन जात असताना काय घडलं मंडळी? जटायू पक्षाला ग पक्षाला आधार दिला, जटायू पक्षाला ग पक्षाला आधार दिला.
ए रावण्या, पखुड्या, कबूल रस्ता अडवलास रे?
इथे जंगलात आला, हिजड्यासारखा सीतेला घेऊन चालला.
ए, कोणाला हिजडा म्हणलास तू? ए पखुड्या, ए पखुड्या,
राम
ऐ,
वाचवा.
तुला फाटक्यात लाईट. रामाचं नाव नको घेऊ, रावणाचं नाव घे, रावणाचं. ये पाय,
चार
तुला एका फटक्यात मुतायला.
इकडे ये.
ह्यो रावण हाणतो कधी नेमकं? तिनं पार हाणलं याला, झाड केलं पार हाणून
अरे या
जागेच बार गाड्या ताण येतो ह्यो.
लय मारे लय मारेंगे तेरे को.
कशासाठी रस्ता अडवला?
सीतेला सोडून दे.
अरे सीतेला सोडायसाठी चालवलंय का बाबा?
सीतेला जर सोडलं नाही
तुला आता माझी बायको करणार, बायको. जरी आहे पण मला तू आवडती ना.
इकडे बाय, इकडे बाय, तुझं मरण सांग कशात आहे.
अरे पकुड्या,
दोन दोन हातींचा खेळ.
तुझ्याशी
सीतेला सोडून दे, नाही तर तुझ्या तोंडात पाय घालून चपला सोडून देईन.
कायला मारायला आलास? अरे पकुड्या, तुझं मरण कशामध्ये आहे?
माझं मरण माझ्या डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये.
कशात?
अंगठ्यामध्ये.
ए गाढवा,
काय गाढवाचे पिल्लू.
बघ ठेवून डाव्या पायाच्या अंगठ्यात.
हा काय झालं? नाही नाही,
तुला अंगठा का?
पंखा दे. तुझं कशा दे?
माझं डाव्या पायाच्या अंगठ्यात आहे.
अरे हा, मी रावण झालो तुझाच काय?
तू रावणच आहे.
ए, गाडी करतो का?
बाईला दाढी असते का? चल युद्धाला तयार हो.
चाल.
चल कबड्डी.
जटायू पक्षाचा ग, पक्षाचा शिरकट केला. जटायू पक्षाचा ग, पक्षाचा शिरकट सीता सीता आनंदी काय लंकेला नेऊन ठेवली अशोकवनाला. मग त्या लंकेच्या रावणाला सीताला लंकेमध्ये नेऊन ठेवलेला आहे अशोकवनाच्या झाडाखाली. इकडे रामप्रभूची लक्ष्मणाची गाठ झाली. दोघं बोलतो म्हणतात एकमेकांना, दादा चला पंचवटीमध्ये जाऊ, सीतामाईचा शोध घेऊ चला.
चला.
अरे अरे लक्ष्या,
ए रामभाऊ काय
हा ते राम भाऊ लक्ष.
अरे तुला माहिती का सरपंच तुला म्हणलं होतं सीतापाशी थांबतो, इकडे काय करीतो?
काय काय करतो म्हणजे तुम्ही शोध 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 करा तुमचा.
असं का?
मग चला.
चाल लवकर पंचवटी जाऊन पाहू चाल. अरे लक्ष्मणा, पंचवटीत आलो आपण.
हा सीता
सीतामाई पाय बरं कुठे?
दिसतच नाही.
नाणीमध्ये पाय,
नाणीत राहायला ते का बेटकुळी का मोरीन नाणी एकच असती.
मोरीमध्ये पाय, एकच होत का?
वहिनी
सीतामाई पंचवटीमध्ये नाही, हानीत सुद्धा नाही, गुंफे सुद्धा नाही. दोघं निघाले ग सीतेच्या शोधाला, दोघं निघाले ग सीतेच्या शोधाला. वाटत हनुमंत हनुमंत भेटला, वाटत हनुमंत हनुमंत भेटला. कोण रे बाबा तू? अरे तू कोण आहे? कोण जनावरी बाबा एवढं मोठं हे?
अरे तू कोण आहे? अरे धूम का धूम, तू कोण आहे?
कोण आहे?
तू कोण आहे तू?
अंजनीचा सूत नामाचा भूत.
अरे अंजनीचा सूत, रामाचा दूत. अरे बाबा तू वाटत कशाला भेटला आम्हाला?
तुम्ही कुठे झाला?
आम्ही चाललो.
अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता, एक मुखाने बोला बोल जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोल जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोल जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. बोला बोल जय जय हनुमान. बोला बोल जय जय हनुमान. बोला बोल जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी ज्वाला, बालपणी गेला तू सूर्याला धराया. बालपणी गेला तू सूर्याला धराया. बालपणी गेला तू सूर्याला धराया. भव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी ज्वाला, बालपणी गेला तू सूर्याला धराया. बालपणी गेला तू सूर्याला धराया. बालपणी गेला तू सूर्याला धराया. घाबरली ही धरती, थरथरले आसमान. घाबरली ही धरती, थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. तुला रामाचं वरदान. तुला रामाचं वरदान. बोला जय जय हनुमान. बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला.